गेल्या अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेली या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तब्बल आठ वर्षानंतर कार्यकाळ संपून तीन वर्ष झाल्यानंतर सुद्धा या निवडणुका होत नव्हत्या आणि आता या निवडणुका या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत. येत्या पंधरा तारखेला जानेवारीच्या या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीमध्ये मी स्वतः उबाठा गट उप शिवसेना उबाठा या पक्षाकडनं प्रभाग क्रमांक पाच मधनं निवडणूक लढवित आहे. निश्चितच आपण पाहिलं असेल की गेल्या अनेक वर्षापासून परभणी शहराची जी दुरावस्था झालेली आहे, महापालिकेचं नियोजन संपूर्णपणे कोलमडलेलं आहे आणि वीस वर्षापासून मागच्या आपण पाहतो की एकाच व्यक्तीची सत्ता या ठिकाणी या महापालिकेमध्ये आहे आणि सगळी अनागोंदी कारभार या महापालिकेच्या माध्यमातून आपल्या वाट्याला या ठिकाणी आलेला आहे. शहर अगदी भकास करून ठेवलेलं आहे. शहरात कुठल्याही प्रकारचा रस्त्याचा असेल, पाण्याचा असेल, कचऱ्याचा असेल, कुठलंही नियोजन या ठिकाणी नाही. अनेक वर्ष धुळीचं साम्राज्य या शहरामध्ये या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या वाट्याला आलेलं आहे. अनेकांना आजार या ठिकाणी फुफ्फुसाचे जोडलेले आहेत त्या धुळीमुळे. त्याचबरोबर तुम्ही पाहिला असेल की आता कुठं निवडणुकीच्या तोंडावर एक चार रस्त्याचं काम या ठिकाणी फक्त होत आहे, परंतु जे मागे मागे जे विकास कामं आहेत ती विकास कामं जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षामध्ये एक मोठा बॅकलॉग या ठिकाणी विकास कामाचा निर्माण झालेला आहे. मागच्या वीस वर्षाच्या यांच्या सत्ताधाऱ्यांच्या या सत्ता काळामध्ये कुठलं एखादं काम ठोस असं तुम्हाला जर सांगता येत असेल तर पब्लिकना आणि जनतेनं सांगावं की यांनी काहीतरी केलंय परभणीच्या विकासासाठी. कुठल्याही प्रकारचं नवीन योजना नाही. जी वास्तू जी जे काही आपल्या मालमत्ता होत्या महानगरपालिकेत ज्यातनं उत्पन्न मिळायचं त्या मालमत्ता उदाहरण दाखल आपल्याला या माझ्या प्रभागामधलं पाच मधलं जर आपण पाहिलं तर आपलं सुपर मार्केटची जर वास्तू आपण पाहिली तर गेल्या अनेक वर्षापासून त्या वास्तूमध्ये आता फक्त तीन ते चार दुकानं त्या ठिकाणी कार्यरत आहे. एवढी मोठी वास्तू आहे ज्या ठिकाणी या महापालिकेला कमी दहा लाख रुपये महिन्याचं उत्पन्न या ठिकाणी या वास्तूच्या माध्यमातून मिळू शकतं. अशा अनेक वास्तू शहरामध्ये आहेत महापालिकेच्या, ज्याची अवस्था आता अतिशय मोडकळी झालेली आहेत त्या वास्तू आणि त्यातनं जे उत्पन्न मिळायला पाहिजे ते उत्पन्न सुद्धा या ठिकाणी आता या महापालिकेला मिळत नाही. तर अशा प्रकारे ऱ्हास या ठिकाणी या महापालिकेचा, या शहराचा या सत्ताधाऱ्यांनी केला आणि ही सत्ता बदल या ठिकाणी निश्चितच या वेळेला परभणीकर एक जाणीव ठेवून की बाबा आपलं परभणी स्वच्छ परभणी आणि सुंदर परभणी कसं करायचं या भूमिकेतून यावेळेला बदल घडून आणतील. आणि मला खात्री आहे की आताच आपण पाहिलं असेल की मागच्या काही दिवसामध्ये आमचे खासदार साहेब असतील, संजय जाधव आमदार साहेब असतील, डॉक्टर राहुलजी पाटील आणि इतर काही अनेक इतर पक्षातील माजी नगरसेवक जे की आमच्या पक्षामध्ये सामील झाले, त्यात उदाहरणार्थ माजूलाला असतील, श्याम खोबे असतील, दिलीप ठाकूर असतील किंवा अजून नंदू दरक असतील, तर एक चांगले मजबूत उमेदवार या ठिकाणी आम्ही या निवडणुकीच्या अनुषंगाने आमच्या शिवसेना उबाठा पक्षाकडनं दिलेले आहेत. आणि येत्या काळामध्ये काही प्रभागामध्ये आमची आमच्या महाविकास आघाडीचे घटक आहेत त्यांच्यासोबत सुद्धा आमची या ठिकाणी युती आहे आणि निश्चितच भविष्यामध्ये येणारी महापालिका आमच्या महाविकास आघाडी आणि शिवसेना उबाठा गटाच्या या ठिकाणी महापौर झाल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री आहे आणि निश्चितच असा बदल हे परभणीकर या निमित्तानं करतील याची मला खात्री आहे. धन्यवाद.